श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामींचा अतिशय प्रेमळ आणि सर्वात शक्तिशाली संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्की स्वामींची कृपा ही अखंड राहील. आणि असेच स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपली कठीण परिस्थिती, आपल्यावर आलेली खराब वेळ आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळवून देऊ शकते. फक्त त्या परिस्थितीत स्वतःला कमजोर होऊ न देता सकारात्मक दृष्टिकोनानं सामोरं जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणाचा अपघातात हात तुटला तर ते रडतात, हे देवा, तू माझा हात तोडलास, आता मी कसं जगू? परंतु सकारात्मक दृष्टिकोन असणारी व्यक्ती म्हणते, देवा, एवढा मोठा अपघात झाला आणि माझा फक्त हात गमावला, बाकी शरीर पूर्ण सही सलामत आहे, मी यासाठी खूप आभारी आहे. घटना एकच, पण दोन व्यक्तींचा त्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. या एकाच सारख्याच परिस्थितीत जगताना पहिल्या व्यक्तीला त्रास होणार आहे तर दुसऱ्या व्यक्तीला कमी. आपण प्रत्येक गोष्टीकडे, परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आपल्या आयुष्यातील जवळपास अनेक गोष्टी निश्चित करतो. आपल्या परिस्थितीतून, अनुभवातून आपली मनस्थिती बनत जाते, जी आपल्या पुढच्या आयुष्याला आकार देत असतात. जगताना आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवला तर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत आपलं भलं दिसतं आणि आनंदी जीवन जगणं सोपं होतं. हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण स्वामींच्या चरणी ही तुमची कृपा आशीर्वाद नक्कीच पोचणार आहे आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामींची कृपादृष्टी ही अखंड राहील. असे स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोचण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असे स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुम्हावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामींची कृपादृष्टी ही अखंड राहील. आणि मनात देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणतीही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही.
फक्त निमित्तता, नीतिमत्ता साफ असावी, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, उगाची भेतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती ह्या जगाला कळू दे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची अशीच कृपादृष्टी आपल्यावर राहणं ही खरंच ईश्वराची देण आहे. आणि तुमचा विश्वास असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर कमीत कमी 7 माणसांना तरी तुम्ही शेअर केला पाहिजे, कारण एका शेअरने तुम्हाला ह्या देवाजवळ खरंच खूप जवळ घेऊन जाईल. आणि तुमच्या शेजाऱ्याला किंवा तुमच्या जवळच्या माणसांना स्वामी कृपादृष्टी ही नक्कीच होईल. वाद करण्याची सवय अनेकांना असते आणि त्याचा परिणाम हा आपल्या नातेसंबंधावर होतो. स्वतःशीच वाद कराल तर सर्व प्रश्नांची उत्तरं सापडतील. जर दुसऱ्याशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. टीका, निंदा, द्वेष, राग, तिरस्कार हे सगळं यशस्वी लोकांच्या नशिबी असतंच. अपयशी लोकांना कुणीही विचारत नसतं. म्हणून नक्कीच तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्हॅलिडिटी, जीवनात व्हॅलिडिटी जास्त नसली तरी चालेल, जीवनात आनंदाचा बॅलन्स भरपूर हवा. कधी कोणाला हरवायला न बघता स्वतः जिंकण्याचा प्रयत्न करा. कोणावरही न हसता प्रत्येकासोबत हसायचा प्रयत्न करा. मनसोक्त जगून घ्या. जिंदगी हळूहळू निष्ठून जात आहे. जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान द्या, कारण पैसा येतो जातो, पण तुमचं अस्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व हे कधीही पैशानं विकत घेता येत नाही. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमवलेली सोन्यासारखी माणसं हीच खरी श्रीमंती असते. म्हणून दुसऱ्याच्या आनंदात शोधलेला आनंद हा आनंददायी असतो. म्हणून माणसानं सगळं सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठलीही सुंदरता बघतो हे महत्त्वाचं. देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. समाधानी व्हायला असेल तर ते आपल्याला तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका.
मग ते जवळचे असोत वा दूरचे. नशीब ही आळशी लोकांसाठी असतं, यश हे फक्त मेहनती लोकांसाठी असतं. म्हणून तुम्हाला जेवढं कर्म करता येईल तेवढं कर्म चांगल्या पद्धतीनं करा, तुम्हाला यश मिळणार आहे. ही मनात आत्मविश्वासाचा जोर वाढवला की नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि शेवटी स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद असल्यावर या जगात अशक्य असं काहीच नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. आपल्याला होणारा सर्वात मोठा आनंद म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीला बरोबर ओळखणं की हाच तो असावा, कारण त्यात आपल्या आत्मपरीक्षणाची तृप्ती असते. म्हणून तो आनंद सर्वश्रेष्ठ असतो. आयुष्यात आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचे खरं तर आपण आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं आणि कसं जगायचं हे आपल्याला अचूकपणे शिकायला मिळतं. म्हणून समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. आणि प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं ही आपल्या स्वभावाची अनमोल परतफेड असते. प्रशंसा ही चेहऱ्यावरची नव्हे तर चरित्राची व्हायला हवी, कारण चांगला चेहरा समजवायला काहीशी मिनटं लागतात, पण चांगलं चरित्र बनवायला संपूर्ण आयुष्य धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी आपल्या स्थिर होत राहतात. स्थिर जीवन जगायला शिका. कोणतीही गोष्ट घेतली असेल तर ती पहिल्यांदा पूर्ण करा. मला हे हवाय, मला ते हवाय, ते करण्यात तुम्ही तुमचा वेळ वायफट घालवत आहात. नुसते विचार करण्यात दंग राहू नका. काही विचार घ्या आणि ते अस्तित्वात आणि वास्तवात निर्माण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. मी चांगला तर सर्व चांगले, मी सुखी तर दुनिया सुखी, सर्व काही माझ्यावरच आहे. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. जर माझे मन शंका कुशंकेने भरलेले असेल, सतत नकारात्मक विचार मनात आले, स्वतःबद्दल कमीपणा, विनाकारण मनात भीतीचे दडपण असणे, पराजयाची भीती अथवा आपण एखाद्या नशेच्या आहारी असू तर आपल्यातला सकारात्मक विचार येणारच नाहीत.
म्हणून सर्वप्रथम आपण एक गोष्ट करून बघूया, अगदी मनापासून. रात्री झोपताना उद्याचा विचार करू नका. दिवसभरात जे काही घडलं ते विसरून जा. स्वतःशी बोला. झोप येण्यासाठी देवाचे आभार माना. झोप येईपर्यंत आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. सुरुवातीला अवघड वाटेल, परंतु यातून बाहेर पडण्यासाठी हे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे विचार थांबवू शकाल. प्रयत्न करा, हळूहळू यश मिळेल. धीर सोडू नका. सकाळी स्वतःला आरशात पहा, गुड मॉर्निंग बोला. स्वतःला आज ईश्वराने नवीन दिवस दाखवला याबद्दल त्याचे आभार माना. पहा, स्वतःशी संवाद साधून ही यातील महत्त्वाची पायरी आहे. स्वतःचं मूल्यमापन रंग, उंची, शरीरयष्टी, पैसा याने करू नका. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. न्यूनगंड बाळगू नका. जर तुम्हाला यशस्वी जीवन जगायचे असेल तर सकारात्मक विचारसरणी अंगीकरणं खरंच आवश्यक आहे. चांगलं बघाल तर चांगलं विचार येतील. म्हणून असेच संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघितले पाहिजेत. लक्षात ठेवा, समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तोच खरा सुखी माणूस. डोळ्यासमोर सतत चांगले सुविचार असू द्या. याचबरोबर प्राणायाम, ध्यान, योगा करा. सकारात्मक विचारसरणीच्या मित्राबरोबर राहा. एकांतात असताना आत्मपरीक्षण करा. साहित्य वाचा, भरपूर काही आहे सांगण्यासारखं. सुरुवात तर करून पहा, मार्ग आपोआप मिळेल. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. म्हणून स्वभावातून एक गोष्ट खरंच शिकलो की ह्या बाबतीत संगतीचा परिणाम प्रामुख्याने होतोच होतो. नकारात्मक बोलणारे खास करून कामाच्या ठिकाणी तुमच्या नकळत तुमच्या ऊर्जेची पातळी कमी करतात. अशी संगीत शक्यतो टाळलीच पाहिजे, जी स्वतःही करत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. प्रत्येक वेळेस आपल्याला अडथळा निर्माण करतात, आपल्या विचारांना कुठंतरी थांबवतात. पण आपण तसं करायचं नाही. स्वतःला कमी लेखणं, कीव करणं, दुसरं हे काम उत्तमरित्या करतात, त्यांना ते करू देतात. स्वतःच्या गुणांकडे लक्ष केंद्रित करा. आवश्यक तेव्हा केवळ स्वतःची स्पर्धा करा. टीका अथवा प्रशंसा होत असताना मूळ हेतू काय आहे हे जाणा. सगळ्या टीका तुम्हाला नकारात्मक बनवण्यासाठी नसतात, हेही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
कर्तृत्ववान लोकांचे आत्मचरित्र, आत्मकथा, चित्रपट बरेचदा मनाला उभारी देतात. सतत सकारात्मक गाणी, सकारात्मक विचार आणि असेच व्हिडिओ बघा. तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. चेहऱ्यावर हास्य ठेवा. तुम्हाला स्वतःला हसमुख चेहऱ्याकडे बघायला आवडेल. तसंच जगालाही. स्वच्छ नीटकेपणा पोशाख केवळ स्वतःचं बाह्य व्यक्तिमत्व सुधारतो असं नाही, तर तुम्हाला अंतर्गत सकारात्मक ऊर्जा देतं. तुमचा आवडता नवा उत्तम फिटिंगचा पोशाख, बूट घातल्यावर तुम्हाला नक्कीच नेहमीपेक्षा छान वाटतं. दिवसात निदान एकदा अनोळखी व्यक्तीला स्वतःहून मदत करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये यश हे मिळणारच आहे. सुरुवातीला एवढं तर करून पहा, पुढे पाहू. नक्कीच येणारा काळ ही वेगळाच असू शकतो. सकाळी जाग आल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण विचारच करत असतो. म्हणजे आपण नेहमी आपल्या विचारांच्या संगतीमध्ये जगत असतो. तसेच चुकीच्या विचारांचे परिणाम आपल्याला निसर्ग नियमानुसार भोगावेच लागतात. मात्र आपलं नशीब हे आपल्या विचारातून घडत असतं, ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. अयोग्य मार्गदर्शन आणि चुकीची संगत यामुळे माणसे नकारात्मक विचार करू लागतात. अशी माणसं सहज नैराश्य, डिप्रेशन, मानसिक आजार यांना बळी पडतात. त्यासाठी आपण सकारात्मक कसे राहू हे थोडक्यात आम्ही सांगत आहोत. 1. प्राणायाम आणि ध्यानधारणा यामुळे आपलं मन हळूहळू शांत आणि निवांत होऊ लागतं. यातून आपण सकारात्मक राहू शकतो. आपल्या मनावर आपल्या विचारसत्ता असते. यासाठी सतत चांगले आणि सकारात्मक विचार करून आपलं मन मजबूत केलं पाहिजे. जगाविषयी ज्ञान मिळवा. जर आपल्याला देशात चालणाऱ्या घडामोडी माहीत असतील तर कोणत्याही चर्चेमध्ये आपल्याला सहभागी होता येतं. लोक आपल्याला मतांचा सन्मान करू लागतात आणि इतरांकडून होणाऱ्या या सन्मानामुळे सकारात्मक राहण्याची नक्कीच मदत होते. जीवनात सतत वाढणारी चिंता, काळजी ही सर्वांच्याच वाट्याला येत असते. मात्र तो ताण तेवढ्यापुरताच घेण्याचा प्रयत्न करा. आपलं मन आपल्या प्रियजनांना समोर नेहमी मोकळं करा. त्यासाठी अनेक तारे सोबत ठेवण्यापेक्षा एक चंद्र जवळ असू द्या, त्यांच्याशी आपण आपलं मन मोकळं करू शकतो. काम, झोप, जेवण, व्यायाम, वाचन, चिंतन, आरोग्य, कोणाला किती वेळ देणं हे सर्वच गोष्टीचं नियोजन करा. ह्या सर्व गोष्टी आपल्याला सकारात्मक विचार किंवा सकारात्मक राहण्यासाठी नक्कीच मदत करतील. जीवनामध्ये येताना आपण नक्की काय केलं पाहिजे या सर्व गोष्टींचा विचार आपण केलेला असतो.
पण जीवन जगत असताना आपल्याला खूप अडथळे येतात, आपल्याला काही गोष्टींचा सामना करावा लागतो, पण त्याच्यामध्ये सामना करून नक्कीच आपण पुढं गेलं पाहिजे. झालेल्या गोष्टी सोडून द्या आणि येणाऱ्या काळासाठी विचार करून सकारात्मक राहा. महापुरुषांचे जीवन चरित्र वाचा, त्यांच्या चरित्रातून आपली सकारात्मकता नवीन निर्माण करा. आपल्या जीवनात नियम टाका, काहीही झालं तर त्याच्यावर कृती करा, चुकीचं वागूच नका. रोज योगा नियमाने करा, खूप फायदा होतो हे तुम्हाला अनुभवातून कळेल. आपल्याने जेवढे शक्य होईल तेवढे सर्व स्वरूपात गरजूंना मदत करा, कारण सेवा मन पवित्रता करते आणि पवित्र मनात खूप सकारात्मक भरलेले असते. मन कधीही रिकामं होता कामा नये. सतत कृतिशील ठेवा. आपल्याला कामात माहीर राहा, त्या कामात आपला हात कोणीच धरू शकत नाही. संकटावर मी विजय मिळवण्यासाठी माहीर आहे हा आत्मविश्वास बाळगा. दयाळू वृत्ती धारण करा. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हा विश्वास नेहमीच बाळगा. आपल्यापेक्षा मोठ्यांचा नेहमी आदर करा. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.